उन्हाळ्यात जेवढे जास्त फळांचे सेवन कराल तेवढेच ते आरोग्याच्या दृष्टीने खूप फायदेशीर असते. आज बनवूयात खरबूज मिल्कशेक. भरपूर प्रमाणात मिनरल्स आणि विटामिन्स असलेलं हे फळ आरोग्याच्या दृष्टीने उत्तम आहे. मुळातच हे फळ पाणीदार असल्यामुळे आता उन्हाळ्याच्या दिवसात शरीराचे तापमान काहीसे थंड ठेवायला मदत करते, म्हणून उन्हाळ्यात याचे सेवन करणे अधिक चांगले. उन्हाळ्याच्या दिवसात भरपूर प्रमाणात खरबूज बाजारात येतात आणि तसेच ते स्वस्त देखील असतात. खरबुजामध्ये मोठ्या प्रमाणात पोटॅशियम असल्याने मासिक पाळीच्या दरम्यान स्त्रियांना होणाऱ्या त्रासापासून थोडा आराम मिळतो. अशा या भरपूर प्रमाणात शरीरासाठी फायदेशीर असलेल्या खरबुजाचा ज्यूस बनवून नक्की प्या किंवा तुम्ही तो असाच कट करून देखील खाऊ शकता. तुम्हाला जर माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, फॉलो आणि शेअर करायला विसरू नका.